सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर निरंजन जाधव, नवी मुंबई उलवे येथे राहतो. मी आज एक जनरल फिजिशियन आहे आणि बालाजी हॉस्पिटलचा मॅनेजिंग डाय डायरेक्टर आहे. सर्व जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी, पदाधिकारी या सर्वांनी मिळून जी एक स्पर्धा राबवली आहे वाशिम जिल्ह्यामध्ये, वत्सगुल्म जलतारा स्पर्धा, यामध्ये आम्हाला आमंत्रित केलेले आहे. आणि ते पण याद्वारे की जे जे स्पर्धक आहे त्यांचं कसं ग्रोथ होईल आणि त्यांना कसं प्रेरणा मिळेल, त्याच्यातून ते कसं पेटून उठतील आणि नक्की खूप छान प्रकारे त्यांच्याकडनं कार्य कसं होईल, ह्याच्यासाठी आम्हाला सहभागी केलेलं आहे. आणि ही संधी नक्कीच रिमार्केबल कॉन्ट्रीब्युशन आमच्याकडून होणार आहे. कारण सरांकडनं जे एक ट्रेनिंग होतं सी एन पी नावाचं, ती ट्रेनिंग मी ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये पूर्ण केली होती. तेव्हापासून तर आतापर्यंत माझ्यामधला जो काही ट्रान्सफॉर्मेशन आहे ते मला माहिती आहे. तसंच मी या शेतकरी बांधवामध्ये पण घडवू इच्छितो आणि ही संधी नक्कीच खूप माझ्यासाठी एक महत्त्वाची आहे असं मी म्हणतो. आणि सरांचं कार्य आणि सगळ्यांचं जो इथे वर्क करत आहेत त्यांचा जो कार्य आहे तो वाख्यानजोग्य आहे आणि नक्कीच तो या आपल्या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला खूप पुढे नेणार आहे. कारण पाणी महत्त्वाचं आहे, त्या पाण्यासाठी जमीन महत्त्वाची आहे आणि जमिनीमधून येणारं पीक हे आपल्या सर्वांसाठी गरजेचं आहे. तो इथे तुम्ही उपलब्ध करून देत आहात आणि त्याच्यासाठी प्रयत्न करत आहात, तर नक्कीच हे पुढे जाईल सर. आणि धन्यवाद तुम्ही संधी दिल्याबद्दल.